सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर भर पावसात माहूर पोलिसांचे पथसंचालन. श्री गणेशोत्सव तसेच ईद मिलादुन्नबी या देशपातळीवर साजरा होणाऱ्या सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर माहूर पोलिसांनी शहरातील मुख्य रस्त्यावरून भर पावसात पथसंचलन केल्याने नागरिकांतून पोलिसांचे अभिनंदन होत असून गणेशोत्सव शांततेत, डीजेमुक्त, सद्भावना, धार्मिक सलोखा राखत साजरा करावा असे आवाहन पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी यावेळी केले.
कराड, पोलीस निरीक्षक, माहूर पोलीस ठाणे. माहूर पोलीस ठाण्याच्या वतीने आगामी होणाऱ्या सणानिमित्त गणेशोत्सव तसेच ईद ए मिलाद या यामध्ये निघणाऱ्या मिरवणुकीकरता माहूर पोलीस ठाण्याचे सर्व अधिकारी, सर्व अंमलदार, होमगार्ड तसेच विविध पथक यांच्याद्वारे आम्ही या ठिकाणी रूट मार्चचं आयोजन केलेलं आहे. या रूट मार्चचा उद्देश हा आहे की नागरिकांमध्ये एक जनजागृती निर्माण करणे तसेच सुरक्षिततेची भावना या ठिकाणी निर्माण करणे. येणाऱ्या जे सणवार आहेत, गणेशोत्सव विसर्जन आहे, याच्याकरता माहूर पोलीस ठाणे हे सज्ज आहे आणि हे सज्ज आहे दाखवण्याकरता या ठिकाणी आम्ही रूट मार्चचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच याद्वारे मी पुन्हा एकदा सर्व गणेश मंडळांना विनंती करतो किंवा मग त्यांना आवाहन करतो की येणारा जे गणेश विसर्जन आहे ते डीजे मुक्त तसेच व्यसनमुक्त आणि त्या ठिकाणी लेझर मुक्त मिरवणूक आपण काढाव्यात आणि पोलीस बांधवांना या ठिकाणी सहकार्य.
माहूर शहरात एकोणवीस ठिकाणी ही गणेशाची स्थापना करण्यात आली असून तालुक्यात दीडशेवर श्री गणेश मंडळांनी मोठ्या भक्तिभावात श्री गणेशाची स्थापना करून या ठिकाणी विविध कार्यक्रमासह धार्मिक कार्यक्रम तसेच अनेक ठिकाणी रक्तदान शिबिरही घेण्यात आलेले आहेत. श्री गणेशाची स्थापना केल्यानंतर दररोजच पाऊस पडत असून अनेक ठिकाणी धार्मिक सामाजिक कार्यक्रमात पावसाचे विघ्न येत असले तरीही गणेश भक् भक्तिभावाने श्री गणेशाची पूजा अर्चासह धार्मिक कार्यक्रम घेतच आहेत. भर पावसात श्री गणेशाची स्थापना असलेल्या ठिकाणी कुठलेही व्यत्यय येऊ नये म्हणून पोलीस निरीक्षक गणेश कराड हे स्वतः या ठिकाणी भेट देत आहेत. तालुक्यात शांतता राहावी यासाठी पोलीस निरीक्षक गणेश कराड हे रात्रंदिवस पोलीस स्टेशन हद्दीतील सर्वच गणेश मंडळांना भेटी देत आहेत. या पार्श्वभूमीवर माहूर शहरातून दिनांक चार रोजी चार वाजता पथसंचलन करण्यात आले. यावेळी पाऊस भरपूर पडला तरीही पोलिसांनी पथसंचलन चालू ठेवले. संचलन भर पावसात सुरू असल्याने नागरिकांनी पोलिसांच्या कर्तव्याप्रती आदर व्यक्त करून त्यांचे अभिनंदन केले. यावेळी पोलीस निरीक्षक गणेश कराड, सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद घोडके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पालसिंग ब्राह्मण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गणेश अन्यबोईनवाड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाबू जाधव यांच्यासह पोलीस होमगार्ड मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवराष्ट्र माझा, अंबादास मुकटे, माहूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.